कवितेचे नाव आहे वसुंधरा. वसुंधरेच्या कुशीतील आम्ही सारी मुले, चला पूजूया तिला अर्पुनिया फुले. वसुंधरेच्या कुशीतील आम्ही सारी मुले, चला पूजूया तिला अर्पुनिया फुले. निसर्ग आमचा गुरु, नवीन शिकू धडे, तुफानाशी झुंज देऊनी पुढेच जाऊ पुढे. निसर्ग आमचा गुरु, नवीन शिकू धडे, तुफानाशी झुंज देऊनी पुढेच जाऊ पुढे. खळखळणारा झरा सांगतो हसत रहा सारे, किती ऋतू पालटले तरी सुखावते मंजूळ वारे. खळखळणारा झरा सांगतो हसत रहा सारे, कितीही ऋतू पालटले तरी सुखावते मंजूळ वारे. काटेरी झाडावरती हसत राहती गुलाबाची फुले, ऊन वारा पावसातही टिकून राहतो वटवृक्ष खोलवर पसरून मुळे. काटेरी झाडावरती हसत राहती गुलाबाची फुले, ऊन वारा पावसातही टिकून राहतो वटवृक्ष खोलवर पसरून मुळे. ऊन वारा पावसातही टिकून राहतो वटवृक्ष खोलवर पसरून मुळे, खोलवर पसरून मुळे.